तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात, बरे आहात ना? आणि आपले ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटतात हे कॉमेंट करून कळवायला विसरत नका जाऊ. त्याचसोबत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, म्हणजे तुम्हाला आपले व्हिडिओज कंटिन्यू येत राहतील. ठीक आहे. तर विषय असा आजचा की माणसाकडे आहे ना काही कलागुण असतात, तुमच्याकडे सुद्धा भरपूर कलागुण असतील, काहीतरी असेल वैशिष्ट्य तुमचं. तर प्रत्येकाकडे काहीतरी वेगवेगळे गुण असतात, छोटे मोठे कसे पण म्हणा की थोड्याफार प्रमाणात असतात. त्याला नॅरिश केल्यानंतर, त्याच्यावर काम केल्यानंतर त्या कलागुणांना वाव मिळत असतो. तर असेच कलागुण प्रत्येकाकडे असतात, तुमच्याकडे सुद्धा असतील अशी अपेक्षा करतो. आणि असतातच, फक्त त्याची जाणीव आपल्याला नसते. तर काही लोक म्हणतात की अरे हे मला पण जमतं, अरे ते मला पण जमतं, असं प्रत्येकाचं म्हणणं असतं की मला या गोष्टी जमतात, मला त्या गोष्टी जमतात. पण या सगळ्या गोष्टी आपल्याला फक्त जमून चालत नाही, तर त्या गोष्टी आपण कशा मांडतो समाजापुढे किंवा <clears throat> त्या गोष्टी आपण इतरांना कसं दाखवतो, त्यातून आपण इतरांचं मनोरंजन कसा करतो किंवा समाजातील लोकांपर्यंत आपली ते कलागुण कसे पोहोचवतो, कुठल्या माध्यमातून पोहोचवतो आणि या समाजापुढे आपण व्यक्त कसे होतो, याला खूप महत्त्व आहे. कारण जर तुम्हाला व्यक्त होता येत नसेल, म्हणजे तुम्हाला काही पण, तुम्ही खेळ खेळा, तुम्ही लिखाण करा, तुम्ही वाचन करा, तुम्हाला जे काही गाता येत असेल, नाचता येत असेल, कुठल्याही गोष्ट तुम्ही त्या कॉम्पिटिशनमध्ये जोपर्यंत आपण उतरत नाही ना, त्याशिवाय आपल्याला ही गोष्ट कळत नाही की आपण म्हणजे आपल्याला तेवढं जमतं की नाही. फक्त आपल्याला आवड असते आणि आपण ती गोष्ट आहे ना, आपल्याला वाटते आपल्याला जमतं. ते जमणं आणि समाजापुढे व्यक्त होणं, त्यातून मग त्या संघर्षातून पुढे जाणं, यात खूप मोठा फरक असतो. त्यामुळे तुम्हाला जर काही गोष्टी जमत असतील ना, तर नक्की व्यक्त व्हायला शिका. तर आजचा असा हा छोटासा एक विषय होता. ते ब्लॉगच्या आधी मी काय मांडला माहिती आहे का, की असेच काहीतरी विषय आपण आहे ना रोज थोडा थोडा आहे ना बोलत जाऊ. तर तुम्ही कॉमेंट करून हे सुद्धा कळवा की तुम्हाला अशा कुठल्या विषयावर म्हणजे व्यक्त झालेलं आवडेल, की म्हणजे मी व्यक्त व्हावं, मी त्या विषयावर बोलावं असं तुम्हाला वाटतं, तसे विषयसुद्धा कॉमेंट करा. आणि त्यानंतर आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करू. ठीक आहे, चला. आज आहे ना भाई, हे बघा, आज अमित आलेला आहे आपल्याकडे. अमितचं म्हणणं आहे आपण आहे ना <laughs> फुटबॉल पाहायला जाऊ. आणि मला येतो इतका कंटाळा माहिती आहे का, रात्री माझी झोप झाली नाही. अमित असंच झोप झाली नाही, काय माहिती कशामुळे, पण झाली नाही. कधी कधी होतं ना असं, माणूस आजारी होऊन जातो, म्हणजे झोप होत नाही व्यवस्थित, असं एकदम गाढ झोपेत जात नाही. त्याच्यासाठी एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे थकल्यावर आहे ना इतकी छान झोप लागते, माहिती आहे ना तुला, खेळून गेल्यावर वगैरे कशी झोप लागते ते जबरदस्त, अशी इतकी अशी साखर झोप लागते. त्याच्यामुळे थोडं आहे ना एक्झर्शन गरजेचं असतं.
तो करो ना भाई, क्यों नहीं कर रहे?
हे थकून जातात ना, ते मेंटली थकून जातात जे नोकरीला जातात, ते जे जॉब करतात दिवसभर ते. हो हो, काय करतं तू, काय जॉबला जाते?
हो ना मग.
शाळेत तर जातो ना.
हा हा कर रहा है.
शाळेत असं खूप काम राहते.
शाळेत शाळेत काय काम राहते तर?
अभ्यास करायचं, मग घरी येऊन झोप येते.
<laughs> अभ्यास म्हणजे काम आहे का रे?
मग
काय वाटते तुला अभ्यास म्हणजे काय नेमकं काम आहे की काय?
काम पण आहे आणि जरुरी पण आहे ते काम.
जरुरी पण आहे, जरूरत पण आहे. आज काय आहे माहिती आहे का?
काय आहे?
आज जयंती आहे अण्णाभाऊ साठे यांची.
कशाची? हो माहीत आहे. आमच्या शाळेत प्रोग्राम होतो ना त्यांचा.
हो ना. आणि कोण होते अण्णाभाऊ साठे तुला माहिती नाही ना?
काय माहीत.
आपण आहे ना आता तिकडे कुठे चाललो आपण?
यशवंतग्राम.
हां, यशवंत स्टेडियमवर. तर अमित म्हणतो की आपण आहे ना यशवंत स्टेडियमवर जाऊ, पण आमच्याकडे एक प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे गाडी नाही. तर कसं काय म्हणणं आहे तुझं, कशाने जायचं?
सायकलनं जाऊ ना.
सायकलनं जायचं?
हम्म.
काय म्हणाल बे लोक, एवढं सेलिब्रिटी असं सायकल फिरायला, बाई काय बे तू.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये।
हं? मला म्हणतील ना बाई गाडी नाही काय नाही.
कोणी म्हणलं तर म्हणायचं एक्सरसाइज होते म्हणायचं.
एक्सरसाइज होते म्हणायचं ना, मोटिवेट करायचं लोकांना. सायकलनं जायचं म्हणतो अमित, पण जायचं म्हणजे जायचं म्हणतो आता. आणि किती वाजेपर्यंत आहे मॅच? फुटबॉलची आहे ना?
हो.
तर फुटबॉलचे सामने चालू आहे यांच्या शाळेचे. तर तिथे दोन दोन तीन तीन वेळा फंबल होते बघ फुटबॉल. आज बोलायला नाही होत आहे मला, असं झोप येत आहे खूप, पण तरी आपण जाऊ आता. आता अमित आलाच तर चहा पितो का अमित?
नाही.
हा पी ना भाई.
जेवण करून आलो आता.
जेवेन
क्या बोला तूने?
काय करून आला?
जेवे.
जेवेन असंच म्हणतो तू, जेवेन
नाही, मी बंजारीत बोलतो ना असं घरी तर निघून जातो.
कसं? जेवण जेवण करून यायचो असं म्हणतो ना तू.
जेवण हा. हा असं म्हणतो तर निघून जाते.
हां, बंजारी शिकताना माहीत आहे का, सहसा कोणी असं नॉन बंजारी माणूस असला एखादा दुसरा किंवा कोणी पण ज्याला बंजारी शिकायची असली की पहिली गोष्ट काय शिकतात ते माहीत आहे का? बाटी खालतो काही असं विचारायला लावतात, बरोबर?
हा. हो.
हां, म्हणजे जेवलास का असं जर म्हणायचं असेल, कोणाला विचारायचं असेल जेवलास का, जर तुम्हाला पण येत नसेल बंजारी तर असं तुम्ही विचारू शकता एखाद्याला की जेवलास का असं विचारायचं असेल ना, किंवा जेवलीस का, तर बाटी खालदो काही हे एखाद्या मुलाला विचारायचं असेल तर बाटी खालदो काही, आणि मुलीला विचारायचं असेल तर हां बाटी खालदी काय.
बाटी खालतो काय? बाटी खालती काही. मग छोरा छोरा.
<laughs> ठीक आहे चल. त्या आईने पेढा दिला तू तू हा कोण आई का?
कशात पास झाली? कशात पास झाली? हम्म?
आई 12वीच्या पेपरमध्ये पास झाली.
हा.
हो
ये तो लेटेस्ट न्यूज है।
पास.
मग काय, मग आता देताय शिक्षण काय हे असते का, कधीही घ्यायचं असते.
आता पेपर द्यायले.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
आता रिझल्ट लागला तर बॅकलॉगचे पेपर होते तर <laughs> नाही रे, असंच पेढा देत आहे तुला खायला, ते तू विचारायला कशाच आहे. आई म्हणते त्याला की मी पास झाली म्हणते.
आणि तू हे पण एकदम सिरियस झाला अमित.
सिरियस म्हणजे जरा मजाक.
हो बरं आहे. मी अर्धा खाणार होतो भाई त्याच्यातला, पण आता जाऊ दे, तुझ्यासाठी मी चहा पितो. हे बघ, चहा पण एकदम बेस्ट आहे. माझी आई चहा कसा पिते बघा, ही जुनी पद्धत आहे चहा पिण्याची, पण याच्यात येणं चांगलं लागते माहिती आहे काय अमित? कधी पिला तू असं चहा? कधीच नाही ना. असं येणं चांगलं लागते, स्वाद येते. सुरके पिओ ती ॲडव्हर्टाईज होती एक, सुरके पिओ. ती ॲडव्हर्टाईज तर बघितली असणार ना तू, सुरके पिओ. ठीक आहे, जाऊ दे. पाऊस सुरू झाला, मग काय, पाऊस सुरू झाला.
12
अमित कोण आहे? तुझी ओळख करून देतो ना भाई.
एवढं काय म्हणजे?
कसं काय?
जलवा है हमारा यहाँ.
आणखी काही नवीन आपले सबस्क्रायबर्स जर जॉईन झाले असतील तर ते कसे ओळखतील तुला? अमित आहे ना दादूचा भाऊ आहे, म्हणजे काकाचा मुलगा, असं सख्या काकाचा मुलगा आहे. तर ते ओळख करून देणं गरजेचं आहे. लोक म्हणतात ना मग अमित कोण, अमित कोण, अमित भडाना. अमित भडाना माहिती आहे का?
हो, युट्यूबर आहे ना.
हा, हे बरोबर माहिती आहे रे तुला. अण्णाभाऊ साठे माहित नाही तुला कोण आहे ते? अण्णाभाऊ साठे माहित नाही तुम्हाला? काय करणार आता, परिस्थिती अशी झालेली आहे. महामानवांबद्दल सहसा माहिती नसतं. युट्यूबला पण काय पाहतात त्याच्यावर डिपेंड असतं ना सगळं. आज आपल्यामुळं काही काही मुलांना सुद्धा वाटेल की अण्णाभाऊ साठे कोण आहे, आपण माहिती करू असं, हो की नाही? आपण युट्यूबला माहिती दिली तर होते ना असं, की क्युरियासिटी निर्माण होते असं. ते पाऊस जसा जसा पडतोय ना तसा तसा मी जोर जोरात बोलतोय. कुठे आहे? हो माहित आहे, ती बघितली मी. हे बघा, ती चिमणी पाहत होतो मी, ते एकदम कॉर्नरला आहे. ते बघा ती तिकडे, ती ती बरोबर तिथे थांबली एवढ्या पावसात. आता वरती आली रे ती. ओ हो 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 हो, चल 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 घरात चल. ए, आई आई बाजरा, आई हे हे घे घे, हे उचल, ते बाजरा उचल, हे हे खाली, हा ते मध्ये घेऊन जा, हळू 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 इथं घे, इथपर्यंत येत आहे पाऊस.
कुठं आहे ते?
ए, आई चहा पण सांडला.
फोडो, तू तू फोडो तू फोडो.
आता काय इलाज नाही त्याला, ठेव. पाऊसच तेवढा सुरू झाला तर.
एकदम अचानक.
हे नवीन आणलं रे.
कसं
हा
खालून कसं खुलते?
असं खुलते, इकडून खोलावं लागतं ते. हे असं उभं पण राहते ते रोबोट. आम्ही जाणार होतो आता फुटबॉल पाहायला, थोडा कसं तरी बाहेर निघायचं म्हटलं तर एवढा जोरदार पाऊस, काय माहित.
काय ट्युशन बुडली, ट्युशनही बुडली माझी.
काय ट्युशन पण बुडली, तुला त्याचा आनंद आहे ना,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
नाही मला तसं तर म्हणजे तसं तर फुटबॉल बघायला जात होतो तरी
ती ट्युशन बुडली. हो हो, नको राहू दे ना बाळा, याला राहू दे जरासं, म्हणजे टिकू दे जरा 7-8 दिवस, जरा 10-12 ब्लॉग बनवू दे याच्यावर, मग नंतर तोड.
नंतर बघतो.
हो काय, 10-12 ब्लॉग बनवू दे म्हणत आहो अमितला त्याच्यावर, मग तोड असं. हे बघ बाई, आदिवासी हेअर ऑइलचा कमाल दाखव काय. हे बघा आदिवासी हेअर ऑइल.
असं करते ते दुसरे कोणसे पण बाईंना पकडून घेते तिचे लंबे केस.
<laughs> मग हा, ज्यांचे केस लांब आहेत असं आईच्या सगळ्या मैत्रिणी आहे ना खूप स्तुती करतात आणि त्यांना असे केस हवे आहेत असं. चला तुम्हाला पाऊस दाखवतो, एकदम भारी पाऊस पडतोय. हो केली,
कधी पाऊस कुठे काय कळत नाही बघ.
हे बघ ना, जोरदार पाऊस आहे. हे बघ याच्यात आहे,
संध्याकाळच्या टाइमला पाऊस
याला तुला हे दाखवतो, अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावरचं पुस्तक सापडायला पाहिजे फक्त आता. हे आहे प्रबोधनकार ठाकरे यांचं पुस्तक आहे, देवळाचा धर्म आणि धर्माची देवळं. हे पुस्तक नक्की वाचा.
आम्हाला आहे यांची.
त्या याच्यात असणार बॉस संदूकमध्ये, पेटीमध्ये ना का. हे कोणाचं आहे? हे वेगळं. हा हे बघ, हे बघ, हे बघ, काय अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन असं त्याच्यावरच आहे. नाही रे, आणखी एक आहे, जीवनचरित्र पण आहे. मी पहिली कादंबरी जी वाचली ना ती ही आहे, मृत्युंजय, शिवाजी सावंत यांची. आणि हे जे आहे ते माझे बीएडचे पेपर आहे, प्रश्नपत्रिका आणून ठेवलेले, म्हणजे बॅक राहिले तर आपल्याला सोडवता येत.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म आया है?
कमी झाला भाई पाऊस. हो.
थांबते आता 5
पण आता नाही जाऊ शकत आपण, आता काय जाणार आहे आपण, आता जायचा विषय आपला समाप्त झाला, आता नाही जाणार आपण.
माहित आहे. जायचं काय संध्याकाळ माहित आहे.
ती चिमणी गेली आता तिथून, माहित आहे का? इतका वेळ तिने म्हणजे अवघड दिवस काढले, अवघड वेळ काढला तिने तिथे. पहा किती छान छान असे फुलं लागलेले आहेत. हे जास्वंदीचे फुलं बघा. अरे यार तुटलं रे, यायला हात यांना हात लावलं की तुटतंय भाई. हे घे माझ्याकडून सप्रेम भेट तुला, लाल लाल टोपी सारखं ते एकदम मॅचिंग होतंय. अमित लाव, असं लाव, इथं इथं लाव ना कानाला, कानाला लावून.
नाराज.
अमित आहे ना सायकल घेऊन आला होता, एकदम तयारीत होता तो की फुटबॉलचे सामने पाहायला जाऊ. आणि तिकडूनच दादू झोपला का?
दादू स्लीपिंग.
दादू झोपला म्हणतो, त्याला पाऊस दाखवला असता आपण असं. भाई तू एवढी तयारी करून आला भाई, काय भाई तुझं नशीब खराब, पाऊस सुरू झाला.
आता ट्युशनला जावं लागते पाऊस.
आता जा. आणि आपल्याला जायचं होतं तर पाऊस आला, आणि आता तुझ्या ट्युशनच्या वेळेपर्यंत पडलाही नाही. ट्युशनच्या वेळेचे म्हणजे पूर्ण टाइम जर पडला असता तर ट्युशनला जायचं काम पडलं नसतं.
असं अर्धा तास आजच पडो मग होऊन जाते सगळं.
<laughs> असाच आम्ही पण विचार करायचो,
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
म्हणजे ट्युशनची वेळ जी आहे ती निघून गेली पाहिजे, ट्युशनला जायचं काम नको असं. आता दादू जर असता ना बाहेर तर हे सगळं पाणी काढलं असतं त्याने. हे बघ हे इथून, हा हा मग हे त्यानेच केलेलं आहे.
तिकडे ते त्यानंच केलेलं आहे.
आणि हे फिल्टर लावलेलं आहे त्याने, याच्यातून कचरा अडकला पाहिजे असा. <laughs> असे तर कामं करतो. हो, हे इथून आहे ना कचरा अडकतो आणि इकडं पाणी काढलेलं आहे त्याने, हे एवढं फोडलेलं आहे असं.
हे त्यानेच फोडलं सिमेंटचं.
मग काय करामती आहे ते.
पाऊस जर सुरू झाला नसता ना तर आमचा प्लॅन असा होता की अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकावर पण जायचं तिकडे आणि तिथून आहे ना फुटबॉलची मॅच पाहायला पण जायचं. तर उद्या जाऊ आपण जमलं तर फुटबॉलची मॅच पाहायला. पण असं पावसामुळे आहे ना कुठे बाहेर जाणं होत नाही. पण आता आहे ना थोडा एक्झाम वगैरे माझ्या पण संपलेल्या आहेत, तर आता कुठेतरी बाहेर जाऊ, म्हणजे आउट ऑफ टाऊन असं, आणि थोडा काहीतरी एक्सप्लोअर करू काहीतरी. आपले हे जे डेली ब्लॉग्स आहेत ते तुम्हाला कसे वाटतात हे कॉमेंट करून कळवायला विसरू नका. आणि डेली ब्लॉग्ससोबतच आपले जे आहे स्पेशल ब्लॉग्ससुद्धा काही एखाद्या ठिकाणाची वगैरे कुठली माहिती देण्याकरिता असे जर ब्लॉग्स आले तर ते सुद्धा पहा आणि आनंद घ्या. ठीक आहे, चला तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. पावसामुळे काय बाहेर जाणं झालं नाही, नाहीतर बाहेर गेलो असतो. तर असे डेली ब्लॉगसुद्धा एन्जॉय करा. तुम्हाला कसे वाटतात ते कॉमेंट करून कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, बाय. कुछ बोलना चाहूंगा?
Like, subscribe.
Like, subscribe, share. Okay, ठीक आहे, डन.